जत येथे पत्रकार क्षेत्रात काम करणारे पत्रकार यांचा कोरोना काळामध्ये मृत्यू झाला. तसेच गरजू पत्रकारांच्या पाल्यांना राज्यस्तरावर काम करणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे नूतन जिल्हा कार्यकारिणी सदस्य मनोहर पवार, दत्तात्रय सावंत, तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, डिजिटल मीडिया अध्यक्ष प्रकाश करगणीकर, कार्याध्यक्ष सुभाष कोकळे, तालुका संपर्क प्रमुख संजय कोटगोंड, सचिव वसंत सावंत, उपाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, कल्याणा बालगाव, खजिनदार नारायण भोसले, प्रसिद्धी प्रमुख संतोष पोरे, ज्येष्ठ पत्रकार नजरबाई चटर्जी, माजी अध्यक्ष राजू माळी, मारुती मदने, सुनील घाडगे, के अजित कुमार, विनोद राठोड, संजय कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मनोहर पवार व दत्तात्रय सावंत म्हणाले की राज्यस्तरावर पत्रकारांची संघटना म्हणून काम करताना व्हॉइस ऑफ मीडियाने निपक्ष कामाला प्राधान्य दिलेले आहे. भविष्यात व्हॉइस ऑफ मीडिया सामाजिक कार्यातही कायम तत्पर राहील व भविष्यात अधिक जोमाने काम करणार असल्याचे सांगितले.
देश पातळीवर पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी काम करणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाने मागील वर्षभरामध्ये एक वेगळीच उंची गाठलेली आहे. पत्रकारांच्या संरक्षणासाठी काम करणे, पत्रकारांच्यासाठी काम करणे आणि पत्रकारांच्या पाल्यांसाठी सुद्धा काय करता येते का, त्यांच्या मुलासाठी काय करता येते का, अशा पद्धतीने एक समाजाचा आरसा बनून व्हॉइस ऑफ मीडिया हे काम करत आहे. संपूर्ण देशात, राज्यात व्हॉइस ऑफ मीडियाची ज्या सदस्यांची संख्या जी वाढलेली आहे. आज जत येथे व्हॉइस ऑफ मीडियाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये नूतन कार्यकारिणी निवड करण्यात आली आणि या नूतन कार्यकारिणीबरोबरच व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने जे किट आलेले होते त्या किटचं प्रदान करण्यात आलं. यामध्ये जत तालुक्यातील जे पत्रकार होते ते ते मयत झाले कोरोनाच्या काळामध्ये, आपल्याला सोडून गेले. त्यांच्या पाल्यासाठी म्हणून एक शैक्षणिक साहित्य व्हॉइस ऑफ मीडिया राज्य संघटनेने आपल्याला पाठवलं होतं, ते आपण त्यांच्याकडे प्रदान केलेलं आहे. त्याचबरोबर पत्रकार म्हणून काम करत असताना अनंत अडचणीला तोंड द्यावं लागत असतं. लेखणी जरी समर्थ असली तरी परिस्थिती बिकट असते. अशा पत्रकारांना सुद्धा काम करत असताना त्यांना बळ मिळावं, त्यांच्या पाल्यासाठी छोटीशी शैक्षणिक जे साहित्य आहे ते त्यांना मिळावं असा उदार हेतू ठेवून व्हॉइस ऑफ मीडियाने त्या आपल्या जत तालुक्यातील जे पत्रकार बांधव आहेत त्यांच्या पाल्यासाठी जे शैक्षणिक किट दिले होतं ते शैक्षणिक किट नूतन पदाधिकारी, त्याचबरोबर जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून जी निवड झाली माननीय मनोहरजी पवार, त्याचबरोबर दत्ताजी सावंत आणि नूतन तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर आणि डिजिटलचे अध्यक्ष प्रकाशराव करगणीकर यांच्यासह प्रमुख सर्व ज्या निवडी झालेल्या सदस्यांच्या उपस्थितीमध्ये ते प्रदान करण्यात आलेलं आहे. एक या निमित्तानं सांगतो की पत्रकारांसाठी काम करत असताना पत्रकारांच्या पाल्यांचा सुद्धा, त्यांच्या मुलांचा सुद्धा विचार करून संघटना काम करत आहे. येणाऱ्या काळामध्ये जत तालुक्यामध्ये सुद्धा व्हॉइस ऑफ मीडिया भक्कम करून जास्तीत जास्त आमच्या इथं आम्ही मदत आमच्या या पत्रकार बांधवांना कशी करता येईल अशा पद्धतीचं नियोजन करण्याचा संकल्प जिल्हा चे संपर्क प्रमुख आहेत मनोहरजी पवार, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ पत्रकार सावंत यांनी केलेला आहे. त्यांना आम्ही निश्चित बळ देऊ आणि जत तालुक्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया हे प्रबळ करू.